बरं, नागपूरसाठी काय तुम्हाला असं वाटतं की नागपूरचे मुद्दे काय आहेत, कशा पद्धतीने जे आहे तुम्ही नागपुरात संघटन बांधणी कशा पद्धतीने करणार आहात?
जे आता एक्सपान्शन जे होत आहे, मेट्रोचं डेव्हलपमेंट जे झालं, तर त्याच्यामध्ये पुन्हा उत्खननचं कार्य येतं. म्हणजे जे बांधलेले रस्ते, जे रस्ते आहेत, जे रोड्स आहेत, त्या रोडला परत उत्खनन करावं लागत आहे. म्हणजे परत आपल्याला कॉस्टिंग वाढली आणि त्याचा जो भार आहे तो पुन्हा जनतेवर येतो.
तर तुम्हाला वाटतं का की प्लांट नागपूरचं डेव्हलपमेंट नाही असं तुमचं मत आहे का?
प्लांट म्हणजे जे कार्य सुरू आहे त्याप्रमाणे तर असंच वाटतंय का शेतकरीचा मुद्दा आहे.
शेतकऱ्यांचा मुद्दा नागपूर महानगरपालिकेत कसा योग्य असणार आहे? सर्वात मोठा दावेदार नागपूर महानगरपालिकेत सत्ता बसवण्याचा जर कोणी असेल तर महानगरपालिकेत बीजेपी असणार आहे. तुमचं काय काम आहे की लोकांना सांगाल की भाजप जे आहे इथे योग्य नाही, तुमचे नगरसेवक कसे काय निवडून आले पाहिजे, काय नेमकं मुद्दे जे आहे आपले असणार पाहिजे नागपूरकरांसाठी? आझाद समाज पक्ष महानगरपालिकेत सत्तेत बसण्यासाठी जनतेत जाण्याचे मुद्दे कोणते? नमस्कार, Nagpur Samachar 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. येत्या काही महिन्यात जे आहे महानगरपालिकेची निवडणुका आहेत. अशा तर प्रत्येक पक्ष जे आहे ते संघटन बांधणीकडे आपल्याकडे लक्ष देत आहेत. अशातच आझाद समाज पार्टी कांशीराम यांच्याकडून नागपूर शहरासाठी शहर अध्यक्ष नेमण्यात आला आहे. आपल्यासोबत जे आहे ते पियुष धुळे आहेत, त्यांना शहर अध्यक्ष बनवण्यात आलं आहे. सर, सर्वात पहिले अभिनंदन आपलं. आणि काय सांगणार, शहर अध्यक्ष झाल्यानंतर काय पहिली जबाबदारी आपलं वाटतं की या पक्षात आपण करणार आहात?
पुनश्च जय भीम, नमो बुद्धाय. रिसेंटली आपल्याला शहराध्यक्षाचं पद आझाद समाज पार्टीकडून नियुक्त करण्यात आलेलं आहे आणि ज्या प्रकारे वांद्रे साहेबांचे पण धन्यवाद, ते आपल्या सोबत आहेत. सर्वात आधी आम्ही संघटन मजबूत करतो आहोत. नागपूर येथील 6 विधानसभा आहेत, मुख्यत्वे 6 विधानसभा आहेत. तर त्या 6 विधानसभेचे संघटन मजबूतीकरण म्हणजे ग्राउंड लेवलपासनं तर सर्व युवा वर्ग, महिला वर्ग, वरिष्ठ वर्ग, ज्येष्ठ वर्ग, कर्मचारी वर्ग, व्यावसायिक वर्ग या सर्वांना आपण जोडणार आहोत. जसे त्याचे नेतृत्व जे आहे आझाद समाज पार्टीचे, ते माननीय चंद्रशेखर आझाद साहेब हे करत आहेत, जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत नगीना उत्तर प्रदेश येथून. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचं एक्सपान्शन करतो आहोत, नागपूरमध्ये करतो आहोत, विदर्भात करतो आहोत आणि महाराष्ट्र लेवलवर सुद्धा करतो आहोत. आता जसं जसं ग्रॅज्युअली ते वाढत जाईल ते आम्ही पूर्ण देशभरात पण त्याला व्याप्त करायचा प्रयत्न करतो.
बरं, नागपूरसाठी काय तुम्हाला असं वाटतं की नागपूरचे मुद्दे काय आहेत, कशा पद्धतीने जे आहे तुम्ही नागपुरात संघटन बांधणी कशा पद्धतीने करणार आहात?
संघटन बांधणी म्हणजे जसं मी आता बोललो, युवा वर्ग यांच्याकडे आमचा कल आहे, आम्ही त्यांना जोडतो आहे, त्यांच्याशी जोडत आहे. कारण यांच्या जे चंद्रशेखर आझाद साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही बघितलं असेल बरेच आता ऍक्टिव्हिटी होत आहेत. जसे की आता रिसेंटली त्यांचं एक वर्ष लोकसभेमध्ये पूर्ण झालेलं आहे, त्यांनी व्हेकल्स वाटप केलेले आहेत अपंग व्यक्तींना. तर असा खूप व्याप्त विचार आहे, पण मुख्यत्वे आमचे जे प्रश्न आहेत, जसे आता नागपूरचे प्रश्न आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न झाला, शेतकरीचा MSPचा प्रश्न झाला, तर असे जे मुद्दे आहेत या मुद्द्यावर आम्ही चर्चा करत आहोत. यावर एक ठोस काय करता येईल त्याकरता आम्ही त्याची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर पुन्हा आता NMC चे इलेक्शन्स आहेत, त्या इलेक्शन्समध्ये आम्ही पक्ष बांधणी, गट बांधणी आणि सर्व स्तरावर एका पर्टिक्युलर वर्गाचा न राहता सर्व स्तरावर आम्ही ते लोकांना जोडायचा प्रयत्न करतो आहे. कारण आम्ही कॉन्स्टिट्यूशन फॉलो करणारे लोक आहोत, लॉ फॉलो करणारे लोक आहोत, ज्याच्यामध्ये समता, मानवता, बंधुत्ववाद हे जे प्रिअम्बल मध्ये जे शब्द दिलेले आहेत ते प्रिअम्बल मध्ये जे शब्द आहेत ते आम्ही फॉलो करणारे लोक आहोत. तर त्या संदर्भात आम्ही आपलं जे मार्ग आहे ते त्या अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन ते आम्ही फॉलो करतो.
बरं, आपण म्हटलं की नागपूरसाठी इन्फ्रास्ट्रक्चर एक इम्पॉर्टंट विषय आहे. भाजपचे जे खासदार, नागपूरचे खासदार आहेत नितीन गडकरी, ते म्हणतायत की नागपुरात जवळपास 1.5 लाख कोटी रुपयांचं काम नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण म्हणून होत आहे. इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं आहे, मेट्रोचं काम झालेलं आहे, सिमेंट रस्ते झालेले आहे, असे खूपसे कामं जे आहेत ते सांगत आहेत. तर यावर आणि ते म्हणतात की नागपुरात आता इन्फ्रास्ट्रक्चरची जवळपास गरज नाही, प्रत्येक गल्ली गल्लीत आपण जे आहे ते उड्डाणपूल बनवून दिलेले आहे. काय सांगतात?
यावर माझं परस्पर मत आहे की सर्वात आधी तर रोडचं कन्स्ट्रक्शन आपल्याला दिसत आहे, पण ते कन्स्ट्रक्शन कसं एक प्रॉपर प्लॅननी व्हायला हवं होतं. कारण आता सिमेंट रोड आधी झाले, त्यावर मेट्रो उभारल्या जात आहे, नंतर नंतर मेट्रोचं कार्य हातात सुरू झालेलं आहे एक्सपान्शनचं. तर ते जे सिमेंट रोड बनलेले आहेत ते सिमेंट रोडमध्ये परत उत्खननचं कार्य सुरू झालं, तर त्यामुळे पुन्हा रहदारी आपली विस्कळीत होत आहे. तर पुन्हा जो इन्व्हेस्टमेंट झाला त्या त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टसाठी, जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रस्ते बांधतो, रस्त्याच्या डेव्हलपमेंटसाठी, तर तो परत आपल्याला कॉस्टिंग त्याची वाढत आहे. कारण आणि त्याचबरोबर आपलं जे ड्रेनेज सिस्टीम आहे त्या ड्रेनेज सिस्टीमवर पण त्याचा इम्पॅक्ट पडतो आहे. तर ह्या सर्वाचा विचार व्हायला हवा. एक प्लान पहिले जर तुम्ही एक्सपान्शन करत आहात तर एक निवेदन आहे की त्या पर्टिक्युलरली जो प्लान आहे तो सर्व घटक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन त्याचा विचार झाला पाहिजे. मी पुनश्च पुनश्च सांगत आहे की सिमेंट रोडचं काम होत आहे मान्य, पण त्याचबरोबर जे आता एक्सपान्शन जे होत आहे, मेट्रो सिटीज झालं, सॉरी मेट्रोचं डेव्हलपमेंट जे झालं, तर त्याच्यामध्ये पूर्ण उत्खननचं कार्य होतं. म्हणजे जे बांधलेले रस्ते, जे रस्ते आहेत, जे रोड्स आहेत, त्या रोडला परत उत्खनन करावं लागत आहे. म्हणजे परत आपल्याला कॉस्टिंग वाढली आणि त्याचा जो भार आहे तो पुन्हा जनतेवर येतो.
तर तुम्हाला वाटतं का की प्लांट नागपूरचं डेव्हलपमेंट नाही असं तुमचं मत आहे का?
प्लान म्हणजे जे कार्य सुरू आहे त्याप्रमाणे तर असंच वाटतंय, कारण जे बऱ्याचदा असं बघण्यात येत आहे की आधी रोड होतात आणि त्यानंतर मग परत त्याच्यावर उत्खननचं कार्य होतं, म्हणजे उत्खननचं कार्य असतं त्यामध्ये, त्यामुळे ते जे भार आहे तो अननेसेसरी आपल्या जनतेवरच पडत आहे.
येत्या 2 महिन्यात महानगरपालिकेची निवडणूक आहे. 3 टर्म भाजप जे आहे नागपूर महानगरपालिका सत्तेत बसलेली आहे. एक मोठा पक्ष आणि जवळपास जे लोक म्हणत आहेत की सर्वात मोठा दावेदार नागपूर महानगरपालिकेत सत्ता बसवण्याचा जर कोणी असेल तर महानगरपालिकेत बीजेपी असणार आहे. त्यांचं काय काम आहे की तुमचं काय काम आहे की लोकांना सांगाल की भाजप जे आहे इथे योग्य नाही, तुमचे नगरसेवक कसे काय निवडून आले पाहिजे, काय नेमकं मुद्दे जे आहे आपले असणार पाहिजे नागपूरकरांसाठी? आझाद समाज पक्ष महानगरपालिकेत सत्तेत बसण्यासाठी जनतेत जाण्याचे मुद्दे कोणते?
सर्वस्व बघा, पक्ष निवडून येतात ते स्थायी नाही राहत. जरी 3 टर्म झाले पण तरी पण ते काही स्थायी नाही आहे. आणि आमचा जो वर्ग आहे, आमची जी आझाद समाज पार्टी आहे ते युवा वर्गांनी प्रस्थापित आहे. युवा वर्गांचा फ्रेश जे विचारधारेचे लोक आहे ते आपल्याशी जुडत आहेत, आपण त्यांना जुडत आहोत, ते आपल्यापर्यंत येत आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत. तर असे
पण एवढा मोठा मास तुमच्याकडे वोटर आहे का? आजच्या कंडिशन वोटर असेल किंवा मग तो एक वर्ग आहे का मोठा वर्ग जो भाजपला टक्कर देईल? कारण की मागच्या टर्म मध्ये 108 भाजपचे नगरसेवक जिंकून आले. आता आपला पक्ष एकदम नवीन आहे नागपूरसाठी, इव्हन एकही इलेक्शन जे आहे आपण या आधी लढलेलं नाही आहे. तर अशा तुमचा प्रतिद्वंदी म्हणून ते खूप मोठे झाले, म्हणजे असं पकडून घेतलं तर तुम्ही सध्या रेसमध्ये नाही असं नेमकं मत आहे, लोकांचं मत आहे.
नाही,
तर अशा तुम्ही एवढा मोठा प्रतिद्वंदीला सामना कसा करणार?
यावर माझं मत असं राहील, सर्वप्रथम तर आम्ही संघटित जसं संघटन जे आहे ते मजबूत करतो आहोत, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त पुन्हा जे आमचं कार्य आहे ते आमचं कार्य सगळ्यांसमोर राहील, आमचे येत्या काळामध्ये जे कार्य राहील आणि त्याचा जो डेमो आहे तो डेमो आपल्याला माननीय चंद्रशेखर साहेबजी त्यांच्या थ्रू तो समोर आलेला आहे. तर तशाच प्रकारचे जे कार्य आहे त्याच प्रकारचे जे कार्य आहे ते आम्ही इथे करणार आहोत. आमचं बराच व्याप्त विचार आहे, बऱ्याच गोष्टी आहेत जे आता करंटली फेस करत आहे. जसं शेतकरीचा मी पुन्हा सांगतोय, शेतकरीचा मुद्दा आहे,
शेतकऱ्यांचा मुद्दा नागपूर महानगरपालिकेत कसा योग्य असणार आहे?
शेतकऱ्यांचा मुद्दा बघा, हे सगळे जुडलेलं आहे, प्रत्येक गोष्ट जुडलेली आहे. जसं आता जो मार्केट आहे तो मार्केट नागपूर इथे अवेलेबल आहे, बरोबर. तर शेतकरी वर्गाला डिरेक्टली आपण काही मार्केट अवेलेबल करू शकतो का, त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे. अजून आम्ही परत आता सध्या आम्ही प्रश्न अजून समजून घेत आहे. तर या संदर्भात व्यावसायिकचे प्रश्न आहे आणि रिसेंटली आता काही जे मुद्दे आहेत, जसे जे प्रोजेक्ट्स आहेत ते विखुरले रखडलेले आहेत, तर त्या मुद्द्यांवर आपण काही मार्ग काढतील का त्यावर चर्चा
पियुषजी, आपण.